नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. शिंदे गटाचा 22 आमदारांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, राजकीय भूकंप होणार. शिंदे गटाचे 22 आमदार हे भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून अनेक नेत्यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे. यामुळे काही दिवसापासून भाजप आणि शिंदे गटात वाद पाहायला मिळत आहेत. यातच आता शिवसेना शिंदे गटाचे 22 आमदार भाजपाच्या गळाला लागलेले आहेत असा दावा आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. याने एकच खळबळ उडाली. यावर शिंदे गटाचे आमदार आमचेच आहेत, शिवसेना आमचाच मित्र पक्ष आहे असे CM Devendra Fadnavis यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. परंतु शिंदे गटाचे 22 आमदार हे भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे असे आदित्य ठाकरे यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला हा सर्वात मोठा धक्का आहे, कारण शिंदे गट देखील येणाऱ्या काळात भाजपामध्येच विलीन होणार असल्याचा दावा देखील आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे आणि आमची शिवसेना आम्हाला परत मिळेल असे आदित्य ठाकरे यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे खरी शिवसेना ही आमचीच आहे आणि ती आमचीच राहणार असे देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या वृत्ताबद्दल? आदित्य ठाकरे यांचा दावा खरा ठरणार का आणि आदित्य ठाकरे यांची शिवसेना त्यांना परत मिळणार का? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.